श्री शिवाय नमस्ते मॅम. हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? नक्कीच आनंदात असाल. हे पहा, मी इथे एक बाकरवडी म्हणून एक प्रकार आहे, म्हासवडी म्हणतो आम्ही त्याला, पण सर्वांना समजण्यासाठी बाकरवडी, लाटीवडी असा एक प्रकार दाखवत आहे. जुना पारंपरिक पदार्थ आहे. त्यामध्ये मी एक वाटी खोबरं खवलेलं म्हणजे किसलेलं म्हणतो आपण त्याला, त्यामध्ये 10 ग्रॅम तीळ, 10 ग्रॅम खसखस असं दोन्ही प्रकारचं घेतलं ना, ते भाजून घ्यायचं आणि त्यामध्ये टाकायचं. काळा काळा मसाला टाकायचा, मीठ, लसूण मीठ टाकायचं कोथिंबिरीबरोबर आणि धनेजिरी थोडीशी पूड टाकायची त्यामध्ये आणि ते मिक्सरला लावायचं. असं थोडंसं बारीक केलं की ते सारणाचं बाजूला ठेवायचं आणि एक वाटी बेसन घ्यायचं. त्या बेसनमध्ये थोडंसं तेलाचं एक चमचा मोहन गरम करून टाकायचं, त्यामध्ये हळद, लाल तिखट टाकायचं आणि धनेजिरे पूड टाकायची आणि अशी लाटी लाटायची आणि त्यामध्ये मस्तपैकी ते सारण भरायचं, त्याच्या पट्ट्या करायच्या, त्यामध्ये भरून असे पॅक करायचे आणि ते उकडून घ्यायचं. तेल लावायचं चाळणीला, उकडून घ्यायचं आणि नंतर मग उकळून झालं की मग ते छानसं थोड्याशा तेलावरती परतून घ्यायचं, जास्त नाही तेलात तळायचं, त्या पट्ट्यासहित तळायचं आणि नंतर त्याच्या वड्या पाडायच्या. इतके छान होतात ना ह्या वड्या. तेव्हा आपण खूप दिवस झालं काही खाल्लं नाही बाबा, चव नाही आहे तोंडाला, उगीचच ते बाहेरचे पदार्थ मागवण्यापेक्षा ना हे घरच्या घरी करून बघा आणि इतके खमंग होतात ना. आणि आपला वेळ किचनमध्ये तेवढा तर जातो ना, नाहीतर बाहेर आपण उगीचच हे आणलं ते मागवलं ते काय चांगलं लागत नाही. हे घरातल्या घरात करून बघा आणि इतकी चव येते ना तोंडाला, खूप खूप खमंग वाटतं. आणि माणसाला जे आपले जुने प्रकार आहेत ना पदार्थ, ते विसर पडत चाललेलं आहे आणि ते कोणी खात नाही, घरात कोणी बनवत नाही, मुलांनाही हे काहीही माहीत होत नाही. मॅगी, पास्ता, नूडल्स हे सगळं असलं मुलांना चाललेलं आहे पोटात मैद्याचं. असं घरच्या घरी बेसनचं आषाढामध्ये ह्या पावसाळ्याच्या दिवसात असं करून बघा, तोंडाला खूप चव येते आणि आपल्या मनाला पण खूप प्रसन्न वाटतं की मी घरी केलं आणि ते खूप छान झालं. आणि तुम्हाला कसं वाटतं माझा पदार्थ सांगा, तुम्ही कुठून बघताय तेही सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या अशा पट्ट्या करा आणि चाळणीमध्ये उकडून घ्या, इतके मस्त होतं. थोडंसं बिघडेल, परत येईल चांगलं, असं करत करत करायचं आणि त्यामुळं आपल्याला एक छानसं असं घरामध्ये वातावरण छान राहतं केल्यामुळं नवीन काहीतरी आणि खमंगपणा येतो तोंडाला, असं वाटतं की आपण खूप छान केलं की बाहेरचं खाण्यापेक्षा. आणि असं जरा मध्ये शेतात जरा फिरून यायचं, थोडंसं गरम झालं की घरामध्ये, आणि मस्त शेतातलं वातावरण <laughs> शेअर करायचं आणि नंतर परत अजून घरी यायचं. <laughs> तुम्हाला कसे वाटतात माझे व्हिडिओ सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, आमची मका खूप छान आहे शेतामधली. मी एक छोटासा शॉट का घेतला आहे, कारण थोडंसं हिरवळ बघायला, पावसाळ्याचे दिवस आहेत, श्रावण आहे, भोलेनाथाचा आवडता महिना आहे आणि एन्जॉय करा, श्रावण एन्जॉय करा.
भोलेनाथाला जा आणि मस्तपैकी नवीन नवीन पदार्थ खा, स्वस्त राहा, मस्त खा, स्वस्त राहा. आणि हे बघा आता दाखवत आहे थोडं थोडं मधून मधून व्हिडिओमध्ये हेही दाखवत आहे. अशा मी लाट्यानंतर कट केल्या आणि इतक्या खमंग आणि कुरकुरीत झालेल्या ना, म्हणून म्हणते करून बघा. आणि चॅनलला नक्कीच नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट पण करा. तुम्ही कुठून बघता आहे व्हिडिओ, कुठून नाही, मला काहीही समजत नाही. बाय सर्वांना.